राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण Co VSI 18121 याची पूर्व हंगामी लागवड करतोय. 8.5 महिन्याचा बेने प्लॉट झालेला आहे आणि 17-18 कांडे झालेला आहे. साईज बी खूप चांगल्या प्रकारे झालेली आणि खरं तर VSIने ही जी जात काढलेली खूप जबरदस्त असं या जातीचं वजन आहे. 86032वर क्रॉस केलेली आहे, पण हा ऊस लावल्यावर असं वाटतं की 86032 पेक्षा हा खूप पटीने चांगला आहे, वजनाला पण आणि वाढीला पण. आपण 2023मध्ये याची सुरूची लागवड केलेली होती. आज 29-30 सप्टेंबर आहे, म्हणजे 8-8.5 महिने कंप्लीट झालेले आहे. आणि आपण आता सध्या पूर्व हंगामी याची लागवड करतोय, म्हणजे 14-15 महिने आपल्याला ऊस वावरामध्ये ठेवायचा आहे. तर बघू याचंवालं ॲव्हरेज काय निघतं, कारण सध्या जो ऊस बघताय तुम्ही हा 8-8.5 महिन्याचा झालेला आहे. याचवाला ॲव्हरेज आपल्याला 65-70 काढायचं आहे आणि ते या प्लॉटकडं बघून असं वाटतंय की निघल, कारण 8-8.5 महिन्यामध्ये साईज खूप जबरदस्त झालेली आहे. तुम्ही क्वालिटी बघू शकता, वाड्याची पण क्वालिटी बघू शकता. खूप जाड वाड 18121 आहे. आपण 60-70चा ॲव्हरेज सुरूमध्ये आणि आता पूर्व हंगामीमध्ये बघू, टार्गेट तर 100चं ठेवायचं आहे. व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपल्याला बेने प्लॉटसाठी आपण हा प्लॉट लावलेला होता. पंचगंगा साखर कारखाना जो नवीन वैजापूर तालुक्यामध्ये खूप यशस्वी ठरणार आहे, तर त्यांच्यामार्फत आपण 18121चं बेणं आणलेलं होतं. त्यांनी पाडेगाव ऊस संशोधन केंद्र इथून या बेण्याची फर्स्ट स्टेजचं बियाणं आणलेलं होतं बेणे प्लॉटसाठी आणि ते शेतकऱ्यापर्यंत पोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. खरंच तर मी त्यांचे आभार मानतो की त्यांनी आपल्यासारख्या शेतकऱ्याला हे बेणं उपलब्ध करून दिलेलं आहे. खूप जबरदस्त, म्हणजे 265ला मागे टाकेल असा हा ऊस आहे. तुम्ही साईज पहा, आपण 8 महिन्यामध्ये कटल उठलेली होती. ऊस हा खूप उंच आणि सरळ वाढणारा आहे.
साईज पण खूप चांगली झालेली आहे. आपण याचं बेणे विक्री करणार आहे, पण डिसेंबरमध्ये आपण याचं बेणे विक्री करणार आहे सुरूच्या लागवडीसाठी. तर ज्या शेतकरी मित्रांना सुरूचं बेणं लागत असेल त्यांनी मला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि अजून एक ही व्हरायटी आहे जी मागील वर्षी PDN 15012 म्हणून प्रसारित झालेली आहे. याची पण आपण 1 एकरची लागवड केलेली आहे. तर हा ऊस पण 8.5 महिन्याचा झालेला आहे. याच्यावाले पण 19-20 कांड्या झालेल्या आहे. हा पण ऊस वजनाला खूप चांगला आहे. 3102च्या तोडीस तोडा ऊस आहे. त्याच्यामुळे ज्या शेतकरी मित्रांना 18121 आणि 15012 हे दोन्ही बेणे डिसेंबर महिन्यामध्ये उपलब्ध होईल. माझं नाव आहे Sagar Narayan Pagar, राहणार दहेगाव पालखेड, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर. तर आपण हे बेणं डिसेंबर महिन्यामध्ये सुरू हंगामासाठी बियाणे तत्वावर देणार आहे. ज्या शेतकरी मित्रांना 15012 किंवा 18121 जे बियाणं लागत असेल ते बियाणं तुम्हाला दिलं जाईल. दोन्हीची वाढीचा जर विचार केला तर ही सरी आहे 18121ची आणि ही पलीकडची सरी आहे 15012. 18121ची वाढ 1-2 फुटांनी चांगली झालेली आहे. आणि वजनाचा जर विचार केला तर दोन्ही पण ऊस सध्या 1-1.5 किलोच्या आसपास झालेले. म्हणजे आपण दोन्ही ऊसाचं जे ॲव्हरेज काढणार आहे ते 70च्या प्लसच काढणार आहे. आणि खरं तर पूर्व हंगामासाठी दोन्हीची शिफारस केल्यानुसार आपण पूर्व हंगामासाठी लागवड करतोय. आता दोन्हीमध्ये बघू टनेजचा किती फरक पडतो, कारण ऊसाला तुरा येणं हे चांगलं नाही आहे, परंतु शिफारसीनुसार आपण पूर्व हंगामी लागवड केलेली आहे. तर आता 14-15 महिने आपल्याला ऊस ठेवायचा आहे. तर दोन्हीमध्ये कोणता ऊस बेस्ट राहील हे आपण बघणार आहे.
तर ज्या शेतकरी मित्रांना बियाणे खरेदी करायचं असेल त्यांनी मला संपर्क करायचा आहे आणि डिसेंबर जानेवारीमध्ये आपल्याला बियाणे देण्यात येईल. ही जी जमीन आहे ही नदीकाठची जमीन आहे. शेजारी बोर नदी आलेली दहेगावची. हा, खरं तर माझं नाव Sagar Narayan Pagar आहे आणि राहणार दहेगाव पालखेड, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर. माझा मोबाईल नंबर आहे 7507056188. ज्या शेतकरी मित्रांना बेने प्लॉट खरेदी करायचा आहे त्यांनी मला कॉल करा, मी तुम्हाला योग्य माहिती देईल. आणि सुरू हंगामासाठी आपल्याला दर्जेदार असं बियाणं उपलब्ध झालेलं आहे इथं. त्याच्यामुळे ज्या शेतकरी मित्रांना बियाणे प्लॉट खरेदी करायचा आहे त्यांनी सुरू हंगामासाठी बियाणे प्लॉट खरेदी करावा. आपण टनेजवर हे बियाणं देणार आहे 15012 आणि 18121. त्याच्यामुळे 2-2.5 गुंठ्यामध्ये आपलं 2-2.5 टनामध्ये तुमची 1 एकरची लागवड होणार आहे. आणि आपण जो टनेजचा रेट ठेवणार आहे तो 5-5.5 हजार रुपये टन ठेवणार आहे. तर ज्या शेतकरी मित्रांना बियाणे खरेदी करायचे आहे त्यांनी 5,000 रुपये टनाप्रमाणे बियाणे खरेदी करायचं आहे. आणि साधारणतः 2.5 टनामध्ये तुमची 1 एकरची लागवड कंप्लीट होणार आहे. 4.5 बाय 1 वर 1.5 वर जर तुम्ही टिपरी पद्धतीने 2 डोळे पद्धतीने लागवड केली तर तुमचं 1 एकरची लागवड होणार आहे. धन्यवाद.